नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत आणि त्याचेच मी तुम्हाला फायदे पण सांगणार आहे. गूळ आणि शेंगदाणा खाल्ल्याने काय होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथं मी ही बरोबर अर्धा किलोचे एवढे हे शेंगदाणे आहेत ना ते दाखवलेले आहेत आणि अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो शेंगदाणेपासून इथं आपण एक किलोचे प्रमाणात एवढे हे गूळ लाडू आहेत ना बनवणार आहेत. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथं हे कच्चेच घेतलेले आहेत. इथं आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अर्धा किलो शेंगदाण्यासाठी इथं मी समप्रमाणात अर्धा किलो एवढा गूळ घेतलेला आहे आणि वेलची घेतलेली आहे, सात ते आठ वेलची घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला शेंगदाणे आहेत ना छान असे खरपूस भाजून घ्यायचे असतात. तर त्यासाठी इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई आपल्याला पसरटच घ्यायची आहे. अशा प्रकारे इथं मी शेंगदाणे घालून घेते आणि आता गॅस मी ऑन केलेला आहे आणि कढई मी फुल गॅसवर गरम करून घेतलेली आहे. आता शेंगदाणे घातल्यावर कमी गॅस केलेला आहे. तर शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहेत, फुल गॅस करायचा नाही. फुल गॅसवर भाजले तर काय होतं माहिती आहे का, वर वरून फक्त त्याचा कलर बदलतो आणि कडवट अशी त्याची टेस्ट लागते. कमी गॅसवर भाजले की मस्त असे खरपूस त्याला चांगले चिरे येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे, चांगले तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवर भाजल्यावर छान असे खरपूस भाजतात आणि टेस्ट पण अप्रतिम लागते आणि त्याला आपोआपच असं तेल पण सुटलं जातं. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. मी कमी गॅसवर शेंगदाणे ते छान असे भाजून घेते. शेंगदाणे हलकेसे भाजत आलेले आहेत, हलकसं त्याला डाग पडायला सुरू झालेले म्हणजे अजूनही आपले शेंगदाणे ते भाजले नाहीत. तर असेच आपल्याला कमी गॅसवर सतत असे हलवून हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि गूळ खाण्याचे काय फायदे आहेत ते तुम्हाला मी सांगते. शेंगदाणे आणि गूळ या दोघांमध्ये असे न्यूट्रिएंट असतात जे बऱ्याच आजारांपासून आपल्याला बचाव करतात. प्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग होते. ह्याचे सेवन नियमित केलेच पाहिजेत. शेंगदाण्यामध्ये फॉलिक ॲसिड, प्रोटीन यासारखे पोषक तत्व आढळतात. तसेच गुळामध्ये सुद्धा आयर्न, कॅल्शियम यासारखे बरेच तत्व असतात. गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने आपले रक्तप्रवाह म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन होते. त्याच्यामुळे नियमित तुम्ही गूळ आणि शेंगदाण्याचा लाडू एकतरी रोज खावा, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. आणि त्याच्यासोबतच लहान मुलांनासुद्धा किंवा तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे लाडू करून रोज खा. इथं आपले शेंगदाणे ते छान असे भाजून झाले, तर तुम्हाला जवळून दाखवते, मस्त असं भाजलेले आहेत. आता इथं आपण हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथं मी पसरट ताट घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत आणि जेव्हा आपले शेंगदाणे थंड होतात ना त्याच वेळेस आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. तर आता अशा प्रकारे मी पसरून ठेवलेले आहेत आणि थंड होऊन देते.
शेंगदाणे आता चांगले थंड झालेले आहेत तर बघू शकता आणि मस्त असे भाजलेले आहेत, खरपूस असे भाजलेले आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच गृहिणी काय करतात, शेंगदाण्याची साल काढून टाकतात, तर तसं नाही करायचं. शेंगदाण्याची साल आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि आपल्याला आता हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी तर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला एक वाटी एवढा त्याच्यासोबत गूळ घालून घ्यायचा आहे. असं हे मिश्रण बारीक केलं ना, नाही आपल्याला तूप घालायचं आहे, नाही कशाचा वापर करायचा आहे, हे आपल्याला असेच प्रकारे हे लाडू करायचे आहेत. हे लाडू तुम्ही बनवून ठेवाल ना तर एकदम आपले महिना ते दोन महिने हे लाडू व्यवस्थित असे राहतात. आता ह्याच्यामध्येच मी जे वेलची घेतली होती ना ती अशा प्रकारे सोलून घालायची आहे. ह्याच्यामध्ये ज्या आतल्या बिया आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहे आपल्याला. असं केल्यामुळे काय होतं, प्रत्येक वेळेस आपण जेव्हा गुळ आणि शेंगदाणे बारीक करतो ना त्यावेळेस अशी वेलची तोडून टाकायची, म्हणजे छान अशी टेस्ट येते. तुम्ही इथं पावडर घालायची असेल ना तर प-, पावडरसुद्धा घालू शकता, पण वेलची अशा प्रकारे तुकडे करून घालायचे आहेत. आता इथं मी अशा प्रकारे वेलची घालून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असं झाकण लावून आपल्याला प्लस मोडवर फिरवायचं आहे. कंटिन्यू असं ब-, फिरवू नका, प्लस मोडवर फिरवायचं आहे. तर अशा प्रकारे इथं मी प्लस मोडवर हे छान असं फिरवून घेतलेलं आहे. नाहीतर बंद चालू बंद चालू करून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे फिरवून घेऊ शकता. तर जरा थोडेसे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे, जास्त पण असे बारीक करू नका, नाहीतर काय होतं टाळ्याला चिटकतात, त्याच्यामुळे जरा थोडंसं जाडसर त्याची भरत ठेवायची आहे. जरा थोडंसं रवाळ असे ठेवायचे आहे, आपल्या दाताखाली पण आलं छान अशी त्याची टेस्ट लागेल. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी इथं हे बारीक केलेलं आहे. तर असं सगळं प्रकार आता मी शेंगदाणे आणि गूळ आता बारीक करून घेतलेले आहेत. मस्त असे बारीक झालेले आहेत. असे जरा तसं मुटकं केलं ना तर लगेच आपले असे लाडू तयार होतात आहे. आपल्याला तुपाची काही गरज नाही किंवा दुसरं बाकीचं पाण्याचा वगैरे हात लावायची काही गरज नाही. तर तिथं आपण लाडू वळवून घेऊया. तर बघू शकता मस्त असा लाडू परफेक्ट असा येत आहे. लगेचच असा लाडू वळला जात आहे, नाही तुपाची हात लावायची गरज नाही. तर बघू शकता मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. तर मस्त असा गोलगोरीत छोटे छोटे असे लाडू करून घ्यायचे आहेत, जास्त पण मोठे करू नका. मुलांना खायचे द्यायच्या वेळेस काय होतं की मुलं मोठं असलं तर खायचे टाळतात, अर्धा खातात आणि अर्धा ठेवून देतात, त्याच्यामुळे आपल्याला छोटेच अशा प्रकारचे लाडू करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी अशा साईजचे हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही तर साईज बघू शकता आणि मस्त असं त्याचं कोटिंग आलेलं आहे, छान असा आपला लाडू वळलेला आहे. आता अशा प्रकारे इथं मी ह्या लाडू प्लेटमध्ये ठेवून बाकीचे सर्व लाडू आहेत ना अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घेते. अशा प्रकारे आपले इथं गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. इथं बरोबर आपले एक किलोचे इथं लाडू तयार झालेले आहेत. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.